मे महिन्यात उन्हाचे चटके मोठ्या प्रमाणात बसत असल्याने उष्णतेचा पारा सुद्धा वाढत असतो. अशात आता उन्हाची दाहकता कमी करण्यासाठी अमरावतीकर आता ताक पिण्यास मोठी पसंती देत आहे. माठात असलेल्या थंड ताक पिताना काही औरच मजा आणि आनंद वाटतो. ताक पिल्याने उन्हाची दाहकता कमी होत असल्याने अमरावतीकरांनी ताकाला पसंती दर्शवल्याचे दिसून येत आहे. उन्हाळा सुरू झाला की शीतपेय पिण्यावर भर दिला जातो. बाजारात विविध प्रकारची शीतपेय मिळतात. मात्र शरीरासाठी थंडावा देणाऱ्या पेयांमध्ये ताकाचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे उन्हाळ्यात ताक पिणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाली असून amravatiच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात नागरिक कामानिमित्त आले असता त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या माठातल्या ताकाला पसंती दिली जात आहे. केवळ दहा रुपये ग्लासने हे थंडगार ताक पिण्यासाठी उपलब्ध असते. ताक शरीराला थंडावा देत असल्याने उन्हाळ्यात दाह कमी करण्यासाठी ते उपयुक्त ठरते. लो कॅलरी असल्याने वजन कमी करू इच्छिणाऱ्यांसाठी ते फायदेशीर आहे. ताक हे घरोघरी सहज उपलब्ध असते. शिवाय ते तातडीने तयारही करता येते. ताक हे प्रोबायोटिक आहे.